नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज झालेल्या पुणे ग्रामीण पेपर या पेपरमधील GK या प्रश्नाचे उत्तर पाहूया. तर पहिला प्रश्न आहे, सरकारी महसूल सरकारी खर्चापेक्षा जास्त असेल तर त्याला रिकाम्या जागा अंदाजपत्रक म्हणतात. तर योग्य उत्तर आहे ए सिल्की. प्रश्न क्रमांक दुसरा, फॅरडेचा विद्युत अपघटन नियम कशाशी संबंधित आहे? तर योग्य उत्तर आहे ए सममूल्य भार. प्रश्न क्रमांक तिसरा, ध्वनी तरंगाचे प्रसारण रिकाम्या जागामधून होत नाही. तर योग्य उत्तर आहे डी निर्वात जागा. प्रश्न क्रमांक चौथा, रिकामी जागा हा दिवस जागतिक ग्राहक दिन म्हणून ओळखला जातो. तर योग्य उत्तर आहे बी 15 मार्च. पुढचा प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणता रक्तगट सार्वत्रिक दाता आहे? तर योग्य उत्तर आहे सी ओ. ओ रक्तगट हे सार्वत्रिक दाता आहे. पुढचा प्रश्न सहावा, ChatGPT कशाशी संबंधित आहे? तर योग्य उत्तर आहे सी आर्टिफिशियल इंटेलिजंट. पुढचा प्रश्न सातवा, कृष्णकाठ हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर योग्य उत्तर आहे बी यशवंतराव चव्हाण. पुढचा प्रश्न आठवा, पूर्णपणे भारतात विकसित केलेली रोटावॅक ही व्हॅक्सिन पूर्वपात्र चाचणीमध्ये यशस्वी ठरली. ही व्हॅक्सिन कोणत्या आजारासाठी दिली जाते? तर योग्य उत्तर आहे बी डायरिया. पुढचा प्रश्न नववा, समुद्राची खोली रिकामी जागा या परिमाणात मोजतात. योग्य उत्तर आहे सी फॅदम. पुढचा प्रश्न दहावा, मतदाराच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या शाईमध्ये रिकामी जागा याचा वापर केला जातो. तर योग्य उत्तर आहे सी सिल्वर नायट्रेट. पुढचा प्रश्न 11वा, नाशिक येथील शिलालेखात रिकामी जागा या सातवाहन राजांचा उल्लेख त्रिसमुद्रतोय पीतवाहन असा केला आहे. योग्य उत्तर आहे ए गौतमीपुत्र. पुढचा प्रश्न 12वा, गौतम बुद्धाचा जन्म रिकामी जागा येथे झाला. तर योग्य उत्तर आहे बी लुंबिनी. लुंबिनी हे ठिकाण नेपाळमध्ये आहे. पुढचा प्रश्न 13, मुघल बादशाह हुमायूचा पराभव रिकामी जागा याने केला. तर योग्य उत्तर आहे बी शेरशाह सूर. पुढचा प्रश्न 14वा, बंगालचा गव्हर्नर जनरल हा भारताचा गव्हर्नर जनरल कोणत्या कायद्याने बनला? योग्य उत्तर आहे डी 1833 या चार्टर कायद्याने बनला. पुढचा प्रश्न 15वा, समाजवादी धर्मनिरपेक्ष हे शब्द घटनेच्या उद्देशिकेत याद्वारे समाविष्ट करण्यात आले आहे. तर योग्य उत्तर आहे डी 42वी घटना दुरुस्तीनुसार यामध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न 16वा, केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्यांच्या पदावधी इतका असतो. तर योग्य उत्तर आहे डी 6 वर्ष. पुढचा प्रश्न 17वा, अखिल भारतीय सेवांचा पिता म्हणून यांना मानले जाते. तर योग्य उत्तर आहे डी सरदार पटेल. पुढचा प्रश्न 18वा, मराठी ऋतूंचा योग्य सलग क्रम कोणता? तर योग्य उत्तर आहे सी शरद, हेमंत, शिशिर. पुढचा प्रश्न 19वा, देशात एक देश एक निवडणूक घेण्याच्या संदर्भात कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे ए श्री रामनाथ कोविंद. पुढचा प्रश्न 20वा, कोणत्या शहरामध्ये देशातील पहिले सायबर सुरक्षा केंद्र स्थापन करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे डी चंदीगड.
पुढचा प्रश्न 21वा, निवडणूक आयोगाने तरुणांना मतदान प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी कोणत्या कॉमिक बुक पात्रांचे विशेष बुक लॉन्च केले आहे? तर योग्य उत्तर आहे डी, ए व बी बरोबर. पुढचा प्रश्न 22वा, जानेवारी 2023मध्ये कोणत्या ठिकाणी 108वी भारतीय राष्ट्रीय विज्ञान काँग्रेस पार पडली? तर योग्य उत्तर आहे बी, नागपूर. पुढचा प्रश्न 23वा, राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत पहिली सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे सी, कुंभोज, कोल्हापूर. पुढचा प्रश्न 24वा, लोणार सरोवर कोणत्या खडकापासून बनले आहे? योग्य उत्तर आहे ए, बेसॉल्ट खडकापासून. तर लोणार सरोवर हे बुलढाणा जिल्ह्यात असून उल्कापातामुळे निर्माण झालेले आहे. पुढचा प्रश्न 25वा, कसारा घाट म्हणजेच रिकामी जागा होय. तर योग्य उत्तर आहे बी, थळघाट. थळघाट यालाच कसारा घाट म्हणून देखील ओळखले जाते. कसारा घाट हे मुंबई आणि नाशिक या दोन जिल्ह्यांना जोडते. बोरघाट हे मुंबई व पुणे या दोन जिल्ह्यांना जोडते आणि फोंडाघाट सावंतवाडी, कोल्हापूर या दोन जिल्ह्यांना जोडते. माळशेज घाट हे ठाणे आणि नगर या दोन जिल्ह्यांना जोडते.